सर्वप्रथम सर्व स्वामी भक्तांचे पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. स्वामी भक्तांनो, आज आपण नाशिक जिल्ह्यातील रहिवासी असलेल्या ताईंचा खूप सुंदर असा अनुभव त्यांच्या शब्दामध्ये बघणार आहोत. हा अनुभव ऐकणारा प्रत्येक सेवेकरी महाराजांची खूप तळमळीने सेवा करणार आहे, कारण या ताईंना जी प्रचिती आली, स्वामींचा पदोपदी त्यांना जो अनुभव आला तो ऐकून प्रत्येक स्वामी भक्ताच्या अंगावरती शहारे उभे राहणार आहे. चला तर मग या सुंदर अशा अनुभवाला सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असेच रोज स्वामींचे नवीन नवीन अनुभव या चॅनलवरती येत असतात. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या चरणी त्रिवार वंदन. स्वामी भक्तांनो, मी नाशिक जिल्ह्यातील रहिवासी आहे. माझे नाव प्रियंका दहे असे आहे. आज मी तुम्हाला माझ्या आयुष्यातील खूप मोठा प्रसंग, खूप मोठा अनुभव सांगणार आहे. अनुभव सांगताना अक्षरशः हात थरथर कापत आहे, डोळ्यातून अश्रू वाहत आहे. महाराजांची प्रत्येक क्षणोक्षणी मला कशी साथ दिली ते मी तुम्हाला सांगते. स्वामी भक्तांनो, मी गेल्या दहा वर्षापासून स्वामींच्या सेवेमध्ये आहे. दोन हजार पंधरापासनं मी स्वामींच्या सेवेत आले. सर्वप्रथम मी स्वामींच्या सेवेमध्ये कशी आली, स्वामींची सेवा काय, स्वामी काय, हे मला काही एक माहीत नव्हतं. स्वामींनी माझा खूप दिवसाच्या अगोदरच माझा हात पकडलेला होता, पण मला तो कळाला नाही. कारण जेव्हा आमची फॅमिली ही जॉईन होती त्यावेळेस आमच्या घरी महाराजांचा फोटो आलेला होता. त्यावेळेस काही माहीत नसल्यामुळे सर्वजण हे स्वामींना खूप घाबरायचे, म्हणायचे या बाबाचं खूप कडक असतं. त्यामुळे आम्ही तो फोटो, मी माझ्या हाताने फोटो घराच्या बाहेर ठेवून दिलेला होता उंबराच्या झाडाखाली. त्यावेळेस मी स्वामींना घराबाहेर काढलं, पण स्वामी माझ्या तेव्हापासून स्वामींनी हात पकडलेला होता हे मला कळालंच नाही. खूप दिवसानंतर जेव्हा आयुष्यामध्ये खूप दुःख, प्रॉब्लेम्स, अडचणी चालू झाल्या, त्यानंतर महाराजांचे जीवनामध्ये आगमन झाले. मला दोन मुली आणि एक मुलगा, माझे मिस्टर, असं आमचं छोटंसं कुटुंब. जेव्हावेळेस आम्ही सेपरेट झालो, आम्हाला सेपरेट करण्यात आलं, त्यावेळेस खूप सारा कर्जाचा डोंगर आमच्यावरती देण्यात आला. वायली निघाल्यानंतर मग आमच्यावरती कर्ज तर होतं, हे कर्ज फेडण्यासाठी काही साधन नव्हतं. शेतीही फार नव्हती, थोडीशीच होती. मग माझे मिस्टर हे मोलमजुरीचं काम करत होते, मीही मोलमजुरी करत होती. गाईचा धंदा होता, मुलांचे शिक्षण सुरू होते आणि दोन मुली असल्यामुळे माझ्या मोठ्या मुलीचं लग्न हे लवकर करून देण्यात आलं. ज्यावेळेस मोठ्या मुलीचं लग्न बारावी झाल्याबरोबर करून देण्यात आलं, त्यानंतर माझी जी मुलगी होती तिचा जो मिस्टर होते ते खूप खराब निघले. ते खूप दारू प्यायचे.
त्यांना प्रत्येक नाद होता. त्यामुळे माझी मुलगीने त्यांना एक वर्षातच ती म्हणे मला हे सहनच होत नाही, कारण ते तिला प्रचंड त्रास देत होते. आणि इकडे माझे मिस्टर देखील व्यसन करू लागले होते, तेही ड्रिंक करू लागले होते. त्यामुळे खूप सारा दुःखाचा डोंगर कोसळला होता. आधार कुणाचाच नव्हता. आता काय करायचं? मुलगी तर म्हटले मी जर पुन्हा तिकडे गेली तर तुला मी तुला दिसणार नाही, कारण मी माझा जीव देईल, कारण ते लोक खूप प्रचंड मला त्रास देतात. असं जेव्हा कळालं त्यावेळेस मी म्हटले की तू जाऊ नको, इथेच राहा. त्यानंतर मग आम्ही डायव्हर्स घेतला आणि माझ्या मुलीला दुसऱ्याकडे श याला घातलं, नर्सिंगला कॉलेजला घातलं. त्यानंतर तिचं शिक्षण सुरू झालं. पैसे तर नव्हते, त्यांनी डायव्हर्समध्ये तिला जे सोने आणि पैसे दिलं होतं त्यामध्ये तिचं शिक्षण सुरू होतं. मुलगाही शिकत होता, दुसरी मुलगी छोटी होती, तीही शिकत होती. आणि त्यानंतर माझ्या मुलगीला जेव्हा शिक्षण कंप्लीट झालं मोठ्या मुलीचं, तिला छान जॉब मिळाला. त्यानंतर मुलाचंही हे झालं, शिक्षण कंप्लीट झालं. आणि त्यावेळेस माझ्या जीवनामध्ये महाराजांचं आगमन हे झालेलं होतं. स्वामींना बोलली, माझा मुलगा जर गव्हर्मेंटला लागला तर मी तुमची पारायण करेन, गुरुचरित्राचं पारायण करेन आणि तुमचं अस्तित्व मला दाखवून द्या, मी तुमची खूप सेवा करेल. आणि खरंच काय आश्चर्य, स्वामी कृपेने माझा मुलगा एक म्हणजे त्याच्या पुढचा जो मुलगा होता तो आला नाही याच्यासाठी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनमुळे मुळे त्यामुळे तो आल्या न नसल्यामुळे माझ्या मुलाचा नंबर लागला आणि माझा मुलगा हा गव्हर्मेंट जॉबला लागला. मुलगा जेव्हा गव्हर्मेंट जॉबला लागला तेव्हा आनंदाचा पारावार नव्हता आणि स्वामींना बोलली आणि तसंच स्वामींची सेवा सुरू झाली. प्रचंड अडचणी यायच्या, खूप दुःखही येत होते. त्यानंतर दुसऱ्या मुलीचंही लग्न झालं. दुसऱ्या मुलीसोबत देखील असंच घडलं. ते लोक हे देखील चांगले भेटले नाही. माझ्या दोन्ही मुलींचा संसार हा उद्ध्वस्त झालेला होता. आता खूप मोठं दुःख पुढेच होतं. त्यानंतर जेव्हा वेळेस मी स्वामींची खूप आर्ततेने हाक मारायची, स्वामींना खूप सेवा करायची, जे काही नशिबात असेल ते घडणारच आहे असं वाटायचं. आणि मिस्टरांचं वागणं हे दिवसेंदिवस खूप सारं वाढत चालले होतं. आणखी त्यांना दुसरेही व्यसन सुरू झालेले होते. जुगार, प पत्ते, त्यानंतर ड्रिंक, हे सर्व व्यसन ते करत होते. जे काही उत्पादन निघायचं ते सर्व काही ते तिकडेच घालवत असायचे. त्यामुळे घरामध्ये प्रचंड तारांबळ होती. मुलगा तर जॉबला लागला, पण त्याला एक वर्ष पेमेंट नव्हतं. तो खूप लांब जॉबला होता. अंबई जोगाई येथे तो जॉबला गेलेला होता आणि तो खूप लांब असल्यामुळे आता काय करायचं हा खूप मोठा प्रश्न होता. मुलालाही पेमेंट नव्हतं, मुलीचंही लग्न झालं, खूप सारे तारांबळ, घरामध्ये खायला काही नव्हतं. पण स्वामींवरती प्रचंड विश्वास होता. स्वामींची सेवा ही सुरूच होती. पण स्वामींनी मला कधीही उपाशी झोपू दिलं नाही. काही ना काही घास स्वामींनी माझ्या मुखामध्ये नेहमी घातला. माझ्या पाठीशी सदैव उभे राहिले. ज्या मुलीचा डायव्हर्स झाला होता त्या मुलीचं पुन्हा एकदा स्थळ आलं आणि पुन्हा एकदा तिचं लग्न करून देण्यात आलं. पण म्हणतात ना, जे आपले भोग असतात ते भोगावूनच संपावे लागतात. असंच काही होत असतं. कुणाच्या आयुष्यात खूप सुख असतं तर कुणाच्या आयुष्यामध्ये खूप दुःख असतं.
ज्याच्या आयुष्यामध्ये सुख असतं त्याचे मागच्या जन्मीचे कर्म, त्याचं मागच्या जन्मीचं ते फळ असतं. मागच्या जन्मी आपण काहीतरी पाप केलं म्हणून आपल्या वाट्याला हे आलं असं समजून जर दिवस काढले तर नक्की जातात. माझे मुलीचं दुसरं लग्न झालं, ते लोक देखील खूप त्रास देत होते, तेही चांगले नव्हते. माझी मुलगी ही गव्हर्मेंटला लागलेली होती, त्यामुळे तिला आता कसलेही टेन्शन नव्हतं. पण ते देखील मुले चांगलं नसल्यामुळे मग आता काय करायचं? माझ्या मुलीला तर कुणाचाही आधार नव्हता. तिने स्वतःचं फ्लॅट घ्यायचं ठरवलं. तीही स्वामींना खूप मानते. स्वामींच्या भरोशावरती तिने तो फ्लॅट घेतला. ज्यावेळेस फ्लॅट घेतला त्यावेळेस प्रत्यक्षात स्वामी महाराज तिथे आलेले होते, कारण स्वामी महाराजांची प्रतिकृती तिच्या घराच्या भिंतीवरती तयार झाली होती. स्वामींनी तिचा हात पकडलेला होता. त्यानंतर माझी दुसरी मुलगी ही माझ्याकडे आली. तिने पण खूप त्रास सहन केला आणि तीही तसंच बोलू लागली. पण मी म्हटलं की तुझी मोठी बहिणीचंही असंच झालं आणि तूही जर असं केलं तर लोक म्हणतील की ह्याच खूप डेंजर आहे, यांनाच हे नाही, संस्कार नाही, दुसऱ्या मुलींचं होत नाही, यांचंच कसं असं होतं, असे लोक बोलतील. म्हणून मी तिला आणखी पाठवलं, तू असं करू नको म्हटलं. पण एका वर्षामध्ये तिला ही खूप त्रास, खूप छळ तिच्यासोबत होत होता. आणि मग आम्ही पुन्हा निर्णय घेतला, स्वामींवरती सर्व काही सोडून दिलं. आता जे काही करतील ते स्वामी महाराज तिचं करतील. स्वामींवरती खूप विश्वास होता, स्वामींची सेवाही खूप चालू होती. त्या दरम्यान काय झालं की दिंडोरीला गाडी जाणार होती, माझी मुलगी इकडे आलेली होती. मग आम्ही ठरवलं की दिंडोरीला जायचं, तिथे प्रश्न उत्तर करायचे, त्यानंतर तिथे जी काही सेवा देतील ती सेवा करू, महाराज आता करून घेतील, करता करविता तेच आहेत. त्या अगोदर आम्ही अक्कलकोटला जाऊन आलो. तिची खूप इच्छा होती अक्कलकोटला जायची. अक्कलकोटचं दर्शन झालं आणि घरी आलो. त्यानंतर आठ दहा दिवसातच दिंडोरीला गेलो. तिथे नाईट सेवेसाठी आम्ही गेलो. दुर्गा सप्तशती आणि त्याला भैरवचंडी त्या दिवशी होती. प्रत्येक ओवाशला कालभैरव अष्टक होतं. रात्रभर ती सेवा केली, प्रश्न लिहून दिला. त्यांनी आम्हाला अठ्ठावीस दुर्गा सप्तशतीचे पारायण करायला सांगितले. त्यानंतर दुसरे जे पारायण होते, नवनाथ पारायण, गुरुचरित्र पारायण तेही सांगितले. माझ्या मुलीची सेवा सुरू झाली, खूप मनापासून ती करत होती. दुर्गा सप्तशतीचे पाठ संपन्न झाले आणि त्यांनी निर्णय घेतला की जे सासू सासरे तिला त्रास देत होते, मिस्टरही त्रास देत होते, त्यांच्यापासून वेगळं राहायचं. आता जे जिथे तिच्या मिस्टरांचा जॉब होता तिथे तिला जायचं होतं, पण ते लोक काही तयारच नव्हते. ते म्हणायचे मी माझ्या आईवडिलांना सोडणार नाही. महाराजांचा धावा सुरू होता. शेवटच्या क्षणापर्यंत ते हो म्हणत नव्हते, पण जेव्हा शेवटचा क्षण आला, स्वामी सर्व काही संपलं असं ज्यावेळेस म्हटले त्यावेळेस स्वामींनी अशक्य असणारी गोष्ट शक्य करून दाखवली आणि त्यांच्या तोंडातून होकार आला आणि ते तिकडे जाण्यासाठी तयार झाले. स्वामींनी खूप मोठी प्रचिती त्यावेळेस दिली आणि आज माझी मुलगी खूप सुखात आहे.
त्यानंतर जे दुसरी मुलगी आहे तीही खूप सुखात आहे, कारण स्वामींचं तिच्यावरती प्रत्यक्षात प्रत्येक गोष्टीमध्ये बारकाईने नजर आहे. तीही स्वामींचं फार काही करत नाही, पण ती अंतकरणापासून खूप स्वामींना हाक मारते आणि स्वामी तिच्या हाकेला क्षणोक्षणी धावून येतात. त्या दिवशीचा तिचा एक सुंदर असा छोटासा अनुभव आला होता. ती देवपूजा करत होती. देवपूजा वगैरे झाली आणि काय झालं की जे आपण अगरबत्ती ठेवतो ती ड्रावरमध्ये अगरबत्ती ठेवत होती. ड्रावरमध्ये ठेवताना आप तिने हळू ड्रावर लोटलं, पण ते ड्रावर खूप जोरामध्ये पुढे गेलं, हे पुढे ढकललं. तिने तर हळूच केलं, असं पुढे का बरं झालं आणि ते तिथे जाऊन थांबलं. आणि संध्याकाळीच काय आश्चर्य, ती आली, पार्किंगमध्ये गाडी लावत होती आणि गाडी तिचे खूप एक्सिलेटर वाढलं आणि गाडी डायरेक्ट भिंतीला जाऊन धडकली. स्वामींनी सकाळी संकेत दिला होता की असं होणार आहे, पण स्वामी कृपेने काहीही झालं नाही. गाडीलाही काही झालं नाही आणि तिलाही काहीच झालं नाही. आणि माझ माझ्या मुलीला, जी मुलगी आहे ती ती देखील स्वामींच्या कृपेने वाचली आहे. तिच्यावरती खूप मोठं संकट स्वामींनी आणलं होतं, पण स्वामींनी त्याच्यातून तिला बाहेर काढलं. तिला जो आजार झाला होता तो आजार कुणीही सहन करू शकत नाही, पण तिला स्वामींनी ताकद दिली आणि त्याच्यातून ती बाहेर आली. आणि थोड्या दिवसापूर्वी दोन हजार सतरा साली मला अचानक काय झालं की असं थंडी भरल्यासारखं झालं. खूप थंडी वाजायची, तापही भयंकर येत होता. खूप गोळ्या औषध घेतले पण ताप काही उतरत नव्हता. महाराजांना सगळं साकडं घातलं होतं, जे काही असेल ते तुम्ही बघून घ्या असं स्वामींना मी क्षणोक्षणी सांगत होती. तुम्हीच आहात करता करविता, कारण जेव्हा शरीरामध्ये ताकद नसते त्यावेळेस आपल्याला कळतं की आपलं काही एक उपयोग नाही. कितीही पैसे असले आणि शरीरच जर आपलं ठीक नसेल तर काही एक उपयोग नाही. शरीर व्यवस्थित असेल तरच आपण सेवाही करू शकतो. स्वामींना साकडं घातलं, मला बरं करा. तर आम्ही असंच हॉस्पिटलला गेलो, सर्व चेकअप वगैरे केलं तर डॉक्टर म्हटले की तुमच्या छातीमध्ये खूप कफ झाला आहे, तुम्हाला निमोनिया झाला आहे, तुम्हाला ताबडतोब ॲडमिट व्हावं लागेल. आणि मग मी ॲडमिट झाले. महाराजांचा जप चालूच होता. मला सात ते आठ दिवस तिथे ॲडमिट ठेवण्यात आलं. खूप भयंकर त्रास व्हायचा, श्वास घ्यायलाही त्रास होत होता. तेव्हापासून माझी तब्येत काही साथ मला देत नव्हती. थोडं काही झालं की मला लगेच सर्दी व्हायची, सर्दी झाली की लगेच कफ कफ व्हायचा, त्यामुळे खूप त्रास व्हायचा, पूर्ण अंग दुखायचं. किती गोळ्या औषध घेतले तरीही फरक पडत नव्हता. मग मी तारक मंत्राचं तीर्थ बनवायला सुरुवात केली. रुद्रही करत होती, मी रुद्राचं तीर्थही बनवत होती. एक्केचाळीस दिवसाची सेवा माझी सुरू होती. मी ते तीर्थ रोज घरामध्ये शिंपडायची आणि मीही घ्यायची. पण मला आठ दिवस झाले की पुन्हा ताप भरायचा आणि ते चालूच होतं. खूप सारे प्रवचन ऐकले, सत्संग ऐकला, त्यामध्ये सर्वजण सांगायचे आपल्यासोबत जे काही घडत आहे ते आपले मागचे कर्म आहे, मागचे कर्माचं फळ आपल्याला ते भोगावं लागत आहे. त्यामुळे आयुष्यात जे काही घडतं ते चांगल्यासाठीच घडतं, ते हसत मुखाने स्वीकार त्याचा करायचा आणि आता कुठलंही पाप न करता महाराजांचं नामस्मरण करायचं, म्हणजे आपले पुढचे दिवस हे चांगले जातात असं ते म्हणायचे. आणि मग मी तसंच करायचा प्रयत्न करायचे, पण प्रचंड त्रास व्हायचा. आणि पण स्वामी कृपेने माझं आता पूर्णपणे व्यवस्थित आहे. मला ज्यावेळेस गुरुमाऊलींचा वेरूळ येथे कार्यक्रम होता चक्रदा चक्रराज पूजनाचा, त्यावेळेस जाण्याची खूप इच्छा होती, पण मला त्यावेळेस देखील असाच सर्दीचा प्रचंड त्रास होत होता. अंग माझं दुखत होतं, ताप भरलेला होता. महाराजांना विनंती केली की स्वामी, मला ह्या पूजनासाठी काही करून जायचं आहे, तुम्ही आता मला काहीतरी ताकद द्या, शक्ती द्या आणि माझ्याकडून तुम्हीच करून घ्या. काय आश्चर्य, जाण्याचा दिवस उजडला. पहाटे मी उ उठली. आदल्या दिवशी मला प्रचंड ताप आलेला होता, पण स्वामींनी दुसऱ्या दिवशी प्रचंड शक्ती दिली. तापही नव्हता, काहीच नव्हतं. अक्षरशः अर्धा तास गाडी निघण्याच्या अगोदर मी तयार झाली आणि मठामध्ये गेली, गाडीत बसली. दिवसभर मी ती सेवा केली, दिवसभर फिरले. फक्त स्वामींच्या श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्रामुळे माझ्यामध्ये ती ताकद आलेली होती. दिवसभर फिरली, संध्याकाळी घरी व्यवस्थित आली आणि त्या घरी आल्यानंतर दोन दिवस मी राहिली आणि तिसऱ्या दिवशी मी एकदम ठणठणीत बरी झाली. त्यानंतर मला पुन्हा कधीही त्रास झाला नाही. आज मी एकदम ठणठणीत व्यवस्थित बरी आहे, ही फक्त स्वामींच्या कृपेने. माझ्यावरती स्वामींची फार कृपा आहे असं मी म्हणते, कारण मी स्वामींचं फार काही करत नाही, थोडंसंच करते, पण स्वामी त्याच्या त्यामध्ये माझं ऐकतात, माझ्या पाठीशी उभे राहतात, हे माझ्यासाठी खूप आहे. आज जे काही माझ्या आयुष्यात घडत आहे ते फक्त आणि फक्त स्वामींच्या कृपेमुळे. माझे तिन्ही मुलं फक्त स्वामी कृपेमुळे आज ठणठणीत व्यवस्थित बरे आहेत आणि मीही एकदम व्यवस्थित सुखात आहे. स्वामी भक्तांनो, अंतकरणापासून स्वामींना हाक मारली, स्वामींची सेवा केली तर स्वामी धावतात. त्यासाठी आपल्याला फक्त अंतकरणापासून करणे खूप म्हणजे खूप गरज असते. माझे असे खूप असंख्य अनुभव आहे की ज्या वेळेस स्वामींनी मला पदोपदी दाखवून दिलेलं आहे की हम गया नहीं जिंदा हो, याची प्रचिती देखील स्वामींनी मला दिली आहे. स्वामी भक्तांनो, असा मला आलेला हा स्वामींचा अनुभव होता. श्री स्वामी समर्थ. बघा स्वामी भक्तांनो, किती सुंदर अनुभव आहे ताईंचा. तुम्हाला हा अनुभव कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. पुन्हा भेटूया अशा सुंदर अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.